तांबरवाडी राजेवाडी येथे RR चषक क्रिकेट स्पर्धेचा थाटामाटात शुभारंभ. आज तांबरवाडी राजेवाडी येथे RR चषक स्पर्धेचा औसा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी युवराज मेहत्रेवार यांच्या शुभहस्ते क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. तांबरवाडी राजेवाडी गावातील गुगली येथील लालगीर महाराज क्रिकेट मैदानावर भव्य अशा टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी खरोसा बीटचे बीट जमादार सचिन उस्तुर्गे, तांबरवाडी राजेवाडी गावचे सरपंच तथा औसा बाजार समितीचे संचालक राधाकृष्ण जाधव, उपसरपंच राम बिराजदार, माजी सरपंच गोविंदराव बाजुळगे, दीपक काका बिराजदार, औसा तालुका युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष बजरंग बाजुळगे, युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय लोंढे, भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस सचिन अन्सरवाडे, प्रतिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शैलेशदादा बाजुळगे, ग्रामसेवक शरद बिराजदार, माजी उपसरपंच बाळासाहेब पाटील, अमोल पाटील, जॉनी बाजुळगे, विजय जगताप, संजय बिराजदार, नामानंद उजळंबे, बापूराव सुरवसे, संदीप बाजुळगे, किरण लोंढे, ज्ञानदेव जगताप, ज्ञानदेव माडजे, रवी माडजेसह तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामस्थ तथा संयोजक लालगीर क्रिकेट क्लब व भारत भैया क्रिकेट क्लब तांबरवाडी राजेवाडी येथील नागरिक उपस्थित होते.